उजळत ठेवू सारे रंग, पसरूया समानतेचा मंत्र, समानतेचा मंत्र. आदरणीय मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे, वर्ग शिक्षक व माझे प्रिय बालमित्रांनो, माझे नाव सौम्य रुपेश तिर्लोटकर. मी इयत्ता 6वी क मध्ये शिकतो. मित्रांनो, आज 26 जानेवारी. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून दरवर्षी साजरा करतो. हा दिवस संपूर्ण देशासाठी उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाला, पण देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एक नवा प्रवास सुरू केला. तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. संपूर्ण देश एक झाला, गुण्या गोविंदाने नांदू लागला. संविधानाने अनेक हक्क मानवाला दिले. मानव खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. म्हणून हा दिवस आपण खूप मोठ्या उत्साहात साजरा करतो. मित्रांनो, पण फक्त आपण उत्साह करून आपली जबाबदारी संपत नाही. देशाच्या प्रत्येक नागरिकाने प्रतिज्ञा केली पाहिजे की मी माझ्या देशाची एकता, अखंडता टिकवून ठेवीन व देशाच्या हितासाठी कार्य करीन. कारण सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा सारे जहाँ से अच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.